आपुलकीच्या माणसासाठी...घडून गेलेल्या घटनांचा शोक करत बसल्याने भविष्यात येणाऱ्या गोष्टीला सुखही हरवून जाते. चुकीच्या ठिकाणी गुंतवलेला पैसा आणि चुकीच्या ठिकाणी घालवलेली वेळ दोन्हीही माणसाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहत नाहीत हे मात्र नक्की. जेव्हा कागदावर पेनाने लिहून पाठवलेल्या आठवणी कित्येक महिने टिकायच्या, आजच्या युगातल्या आठवणी काही सेकंदात डिलीट होतात. जगणं आणि जगून दाखवणं यातला फरक तेव्हाच कळतो जेव्हा जगताना आपण स्वतः कुठेतरी जळतो. लायकीपेक्षा जास्त दिखावा करणारा नेहमी कर्जात बुडालेला असतो. सत्याच्या गाडीत बसलात तर टीका, कुचंबणा, शिवीगाळ, विश्वासघात, त्रास, कष्ट, धूळफेक, चिखलफेक अशी कितीतरी टेन्शन येणारच. सरली सुरेख थंडी, फोफावला उन्हाळा, संतप्त सूर्य आता ओकेल तप्त ज्वाळा. कितीही पैसा असला तरी आजारपण सहन करायला आणि व्यायाम करायला माणूस ठेवता येत नाही.